लहानशा एका शाळेतून त्यांनी सुरुवात केली आणि आज हा प्रगल्भांचा वटवृक्ष अनेक जिल्ह्यात पाहू. त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, अहमदनगर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, बीड आहे. आज जवळजवळ 735 त्याच्या आसपास शाखा असणारी महाराष्ट्रातली एकमेव संस्था कोणती हा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर रयत शिक्षण संस्था असंच या ठिकाणी. 4 लाखाच्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि वैशिष्ट्य हे आहे की सगळे विद्यार्थी कष्टकरी कुटुंबातनं आलेले, मध्यमवर्गातनं आलेले, शेतकऱ्यांच्या कुटुंबात आणि या सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम रयतच्या वतीने चालू आहे. आज दत्तूशेठ पाटील यांनी एकेकाळी रयत शिक्षण संस्थेचं उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आज ते आपल्यामध्ये आहेच नाही, पण त्यांचं काम हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात. आणि त्यामुळे साहजिकच एक इच्छा होती की रायगड जिल्ह्यामध्ये रयतेचा झेंडा हा पोहोचवण्याच्यासाठी ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये जी. व्ही. पाटलांचा उल्लेख करावा लागेल, त्याच्यामध्ये दत्तूशेठचा उल्लेख करावा लागेल. आणि आनंद आहे की आज हेच काम बाळाराम पाटील पुढे घेऊन चाललेले आणि त्यामुळं याही जिल्ह्यामध्ये रयतेचा विस्तार झालेला आहे. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल होत आहे. मगाशी बोलत असताना देवेंनी सांगितलं, एक काळ असा होता की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण द्यायला, नंतरच्या काळामध्ये गुणवत्तेची चर्चा होऊ लागली आणि ती गुणवत्ता वाढवण्याची आवश्यकता आहे. हा दृष्टिकोन संस्थेनं स्वीकारला.
नंतरच्या काळामध्ये जर संगणकाच्या क्षेत्रामध्ये गेलं, समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं, शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली. शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशिक्षित ही प्रतवारी आज नव्या पिढीत दिसायला लागली. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्या संबंधीचं शिक्षण महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये द्यायचा बंदोबस्त केला. आज सगळ्या जगात एक नवीन विचार पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे कृत्रिम ज्ञानसंपदा. आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं AIची आवश्यकता नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाच्या माध्यमातून शेती असेल, उद्योग असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामध्ये आणि संस्थेच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केला. आणि आत्ता त्यांनी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्राच्या सगळ्या शाखांच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे 8 वर्षात तयार झाली एक नवीन पिढी ती आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टिकोन निश्चित. मी त्यांनी अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. पुलावा जिल्हा त्याला आज आपण रायगड समजतो, हा महाराष्ट्राचा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणारा कर्तृत्ववान नेत्यांचा हा जिल्हा. अनेकांची नावं या ठिकाणी घेतात, असं भाऊसाहेब राऊत असतील, नारायणबाबू पाटील असतील, नंतरच्या काळामध्ये जे लोक पुढे आले त्याच्यामध्ये जी. व्ही. पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि आज हेच काम पुढे न्यायचं त्याचा श्री जयंत पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे. आणि त्यांना साथ बाळाराम पाटलांची मनापासूनची होते आणि त्याचा परिणाम ह्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलतो. सरकार नवीन येते, शेतीमध्ये बदल होतो, नवीन नवीन लोकांची दालनं होतात, मोठे मोठे प्रकल्प आज या ठिकाणी येतात. देशातला सगळ्यात मोठा विमानतळ या जिल्ह्यामध्ये येतो. देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर JNPT हे या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या आजच्या काळामध्ये एक अत्यंत मोलाची कामगिरी आज कोणत्या जिल्ह्यात होते हा जो प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं. जो प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं, कष्ट करणं हे सूत्र दत्तूशेठ आणि त्यांच्या सरकाराने आयुष्यभर जपलं. आणि जिथे अन्याय असेल त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही जगाने सुद्धा कधी मागं पुढं कधी पाहिजे. मला आठवतं की सिडकोचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं, जमीन घ्यावी लागली, शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका दिलीप पाटील असतील, दत्तूशेठ असतील, त्यांच्या सरकारने घेतली. आणि मला आठवतं की त्यावेळेला जासाईच्या जवळपास गोळीबार झाला, काही लोक मृत्युमुखी होते. त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जासाईला त्या ठिकाणी गेलो होतो. सगळ्या लोकांशी सुसंवाद केला आणि सुदैवानं त्यानंतर आज थोड्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे आलं आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः दिल्ली आणि दत्तूशेठ यांच्याशी सुसंवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊच देऊ, पण विकसित जमिनीपैकी 12.5% जमीन ही त्या ठिकाणी देऊ आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकलो. पण त्याच्या पाठीमागचं मुख्य पण प्रेरणा कुणाची होती? ती दत्तू शेट्टी होती, ती त्यांच्या सहकार्यांची होती, ती दिलीप पाटलांची होती, ती प्रभाकर पाटलांची होती. आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने ते घडू शकलं. आज नवी मुंबई उभी राहिली, पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये ज्यांच्या जमिनी होत्या, ज्यांचे भाताची शेतं होती, त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला हे चित्र बघायला मिळतं. आणि म्हणून असा दृष्टिकोन ठेवला होता दत्तू शेठ यांचं स्मरण कायमचं करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचा पुतळा हा उभा करतो. जे सांगितलं आधीच्या वक्त्यांनी, ही गोष्ट खरी आहे की त्यांचा पुतळा बघितल्यानंतर साक्षात दत्तू शेठ आपल्या पुढे उभे असं वाटतं. आणि त्यांच्याबरोबर दोन बालकं आहेत, विद्यार्थी आहेत, त्याचा अर्थ स्पष्ट होतो की ज्ञानदानाच्या संदर्भात कर्वेकरांनी जे काम केलं ते पुढे घेऊन जाण्याच्यासाठी दत्तू शेठ आजही आपल्यामध्ये आहे, याचं दर्शन या पुस्तकाच्या माध्यमातून आज या ठिकाणी होतं. आणि म्हणून या पुस्तकाच्या अनावरणात मला स्वतः मनापासून आनंद होतो. मी एवढंच सांगू इच्छितो की हा पुतळा जे कष्ट दत्तू शेठनी केले त्याची नोंद या सगळ्या अर्थात असेल. मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काळ याच कामाची फळं आज बाळाराम पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली. रयत शिक्षण संस्थेचं या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज बाळाराम पाटलांनी करावं अशी संस्थेच्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्या सोपवली आणि ती अत्यंत बारकाईने या कामामध्ये लक्ष घालताय, त्याचा मला आनंद. बाळाराम पाटलांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल की बाळाराम पाटील तुमची माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की आपण दोघंही आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधीतरी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकलेलो आहे. तुम्ही इथे शिकला, मी प्रवरानगरला शिकलो, मी बाळाराम शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रयतेच्या संस्था होत्या. आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेने, या नेतृत्वाने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड चमत्कार केला, आपलं उभं आयुष्य सामान्यांच्या शिक्षणात ज्यांनी दिलं ते चित्त घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की बाळाराम पाटील त्या श्रद्धेने, त्या भावनेने आज या ठिकाणी काम करत आहे. माझी खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये अधिक शिक्षणाचा विस्तार होण्याची जी काही गरज असेल त्याची प्रयत्न पुरी करेल आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा बाळाराम पाटील आणि त्यांच्या सहकार्याचा असेल असंच या ठिकाणी सांगतो. त्या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.